नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन का करतात, काय आहे यामागचं शास्त्र, काय आहेत पुराण काळातले दाखले? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देशभरात 10 दिवसाच्या गणपतीची धूम सुरू आहे. मात्र अनंत चतुर्दशीला गणपतीचं विसर्जन करण्यामागची कथा ही तितकीच रंजक आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये लोक मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात गणेशोत्सव साजरा करत आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त गणेशोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी भाद्रपद चतुर्दशीला गणेशाची जयंती साजरी केली जाते. लोक हा सण भक्तिभावाने साजरा करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी गणेशाची पूजा केली जाते. यानंतर 10 दिवसांनी अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन केले जाते. मात्र अनेक ठिकाणी 1.5 दिवस, 5 दिवसांनीही गणपतीचे विसर्जन केले जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की गणपती फक्त 10 दिवसच का राहतो? 10 दिवसांनी गणेश विसर्जन करण्यामागे एक खास कारण आहे, जे महाभारताशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून महाभारताचे लेखन कार्य सुरू झाले असे मानले जाते. महर्षी वेद व्यास यांनी महाभारताची रचना केली हे तुम्हाला माहीतच असेल. महर्षी वेद व्यास यांनी महाभारताच्या रचनेसाठी, ते लिहून ठेवण्यासाठी भगवान गणेशाला प्रार्थना केली होती आणि भगवान गणेशाने लिहायला सुरुवात केली तर लेखणी थांबणार नाही असे सांगितले होते. जर पेन थांबली तर तुम्ही तिथे लिहिणे बंद कराल. तेव्हा महर्षी वेद व्यास म्हणाले की हे भगवान, तुम्ही विद्वानांच्या अग्रभागी आहात आणि मी एक साधा ऋषी आहे. माझ्याकडून श्लोकांमध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही ती दुरुस्त करून लिहून ठेवावी. अशा प्रकारे महाभारताचे लेखन सुरू झाले आणि सलग 10 दिवस चालले. अनंत चतुर्थीच्या दिवशी महाभारत लिहिण्याचे काम पूर्ण झाले. तेव्हा श्री गणेशाचा देह मृतावस्थेत होता. अजिबात हालचाल न केल्यामुळे त्याच्या अंगावर धूळ आणि माती साचली होती. त्यानंतर श्री गणेशाने सरस्वती नदीत स्नान करून आपल्या अंगावरील धूळ व माती साफ केली.
यामुळेच गणपतीची स्थापना 10 दिवस केली जाते आणि त्यानंतर 10 दिवसांनी अनंत चतुर्दशीला गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.